नमस्कार, मराठीतून तामिळ या सिरीजमध्ये आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जो मागच्या व्हिडिओचं थोडंसं पुढचं पुढचा भाग आहे, कंटिन्युएशन आहे. तर मागील भागामध्ये आपण विभक्ती थोडंफार शिकलो होतो, तर आज त्याचा वापर करून दररोज उपयोगात येणारी वाक्य आपण पाहणार आहोत. तर पहिलं वाक्य बघा, नान विट्टिर्क वंददुम उंगळै कॉल पन्नुटुमा, म्हणजे मी घरी पोहोचल्यावर तुला फोन कॉल करू का? आपल्याला जर एखाद्या वेळेला सिग्नल बरोबर येत नसेल किंवा कॉल आल्यानंतर आपण फ्रीली बोलत बोलण्याची शक्यता कमी असते, त्यावेळेला आपण सांगतो नाही का की मी घरी पोहोचल्यावर तुला कॉल करू का, तर त्यासाठी हे वाक्य आहे. आता यामध्ये मला तुम्हाला विभक्ती ही सांगायची, उंगळई म्हणजे तुम्हाला, इथे मी तुला लिहिलेलं आहे पण उंगळई म्हणजे तुम्हाला कॉल करू का, आणि वंददुम म्हणजे प्रत्यक्षात अर्थ आहे आल्यावर, म्हणजे घरी आल्यावर अशा प्रकारे. तर पण दुसऱ्या प्रकारे इथे म्हणजे सर्रास रेग्युलरली बोली भाषेत तर वंददुम म्हणजे पोहोचल्यावर असा असा अभिप्रेत आहे. तर नान विट्टिर्क वंददुम उंगळई कॉल पनुटुमा, आणि पण्ण म्हणजे करणे, ह्या अतिशय वर्सटाईल वर्सटाईल म्हणण्यापेक्षा प्रचंड वापर असलेलं क्रियापद आहे. तर याचे वेगवेगळे प्रयोग तुम्हाला जमलेच पाहिजेत, म्हणजे नानसाठी, नीसाठी, निंग, अवन सगळ्यासाठी हे तुम्हाला जमलं पाहिजे. तर कृपया पाहून घ्या की कशा प्रकारे याचा वापर करता येईल. आता दुसऱ्या वाक्याकडे जातोय. ऑफिस गेल्यारिंद येप्पो तिरुंबी वरुविंगा, म्हणजे ऑफिसमधून केव्हा परत येणार. समजा जर गृहिणी असेल ती नवऱ्याला विचारते किंवा मुलगा असेल तो आईला विचारू शकतो की तू ऑफिसमधून केव्हा परत येणार आहेस. तर त्यासाठी बघा, आता रिंद म्हणजे पासून किंवा हून, म्हणजे जेव्हा डिस्टन्स असतो ना की इथपासून तिथपासून, तर त्यावेळेला रिंद असा वापर होतो. येप्प म्हणजे केव्हा, हे पण लक्षात घ्या. वरुविंगा म्हणजे येणार. मागे बघा आपण वरूचं एक रूप बघितलं होतं, तर पहिल्या वाक्यामध्ये तिरुंबी म्हणजे परत किंवा तिरुप्पी म्हणजे देखील परत, याबद्दल मी एक शॉर्ट बनवला होता, तो पाहून घ्या. आणि दुसरं ऑफिस येईल म्हणजे फ बघा कसा लिहिलेला आहे, ज्यांना माहीत आहे की तमिळ लिपी त्यांच्यासाठी मी सांग सांगतोय की बघा तीन टिंब दिलेली आहेत आणि तिथे प आहे, प वरती वेलांटी दिलेली आहे. आता तिसरं वाक्य बघा, फोनै पत्ती एन्न निन्नैकिरै म्हणजे फोनबद्दल काय मत आहे. आता इथे पण बघा फ कसा लिहिलेला आहे, फोनै पत्ती आणि येन्न म्हणजे काय, निन्नैकिरै म्हणजे वाटतं आपण म्हणतो ना मराठीत साध्या भाषेत, तर का वाटतं, तर हा त्याचा अर्थ झाला. आता हे रेग्युलरली यूजमधलं वाक्य आहे, तर याचा अभ्यास करा आणि कशा प्रकारे वेगवेगळ्या वापर याचा वापर करता येईल ते पहा. हे वाक्य देण्याचा एक उद्देश हा आहे की वेगवेगळ्या सिच्युएशन, हे तुम्ही एखादा फॉर्मॅट समजला की वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये तुम्ही हीच वाक्य वापरू शकता. त्याच्याबद्दल, तिच्याबद्दल. आता पुढे आहे अवंग अंगेरिंद यत्तनै मणिक्क पुरपडुवांगा म्हणजे ते तिथून किती वाजता निघणार आहेत. आता अंगेरिंद, परत बघा रिंद आलं, यत्तनै म्हणजे किती, मणिक्क म्हणजे वाजता, तर वाज तर तुम्ही पाहिलं तर याच्यावर देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे शॉर्ट, म्हणजे एक दोन तीन चार किंवा किती वाजले हे सांगण्यासाठी. त्याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं मी तुम्हाला लिंक देतोय, ती कृपया पाहून घ्या. आणि खाली बघा लिहिलेलं आहे किळंबू वांगा, म्हणजे तुम्ही पुरप्पडू वांगाच्या ऐवजी किळंबू वांगा पण वापरू शकता. आणि किळंबू हे थोडं जास्त प्रमाणात वापरलं जातं, परंतु तुम्हाला माहीत असावं म्हणून पुरप्पडू वांगा दिलेलं आहे. दोन्हीही यूजमध्ये आहेत, चुकीची नाही आहेत. அப்போ இத பத்தி நாம் ரெண்டு பேரும் பேசுவோம். तेव्हा त्यावेळेला आपण त्याबद्दल आपण दोघेजण बोलूया. नाम म्हणजे आपण, रेंड पेरूम म्हणजे रेंड म्हणजे तुम्हाला माहीत आहे दोन, रेंड पेरूम म्हणजे दोघे जण. आता तुम्ही जर पाहिलं तर मराठीमध्ये दोघी जणी असं आपण म्हणतो, जर मुली असतील तर, मुलं असतील तर दोघे जण. तर तमिळमध्ये मात्र रेंडू पेरू असंच आहे. आता म मी लिहिलेलं आहे, परंतु सहसा रेंडी पेरू असंच म्हणतात. आणि यामध्ये अजून एक मी तुम्हाला दाखवतोय की जर तुम्ही इथे पाहिलं तर हे बघा, मी ई लिहिलेलं आहे. आता ई म्हणजे काय, तर रेंडू लिहिताना ई लिहिलेलं असतं, परंतु त्याचा उच्चार होत नाही, त्याच्यामुळे इरेंडू असं नाही वाचायचं, रेंडूच वाचायचं. याच्या मागे देखील काहीतरी आहे नियम, पण त्याची सध्या आता जरुरी नाही. तर आता आपण पुढचं वाक्य पाहूया. तर तुम्हाला विनंती की सबस्क्राईब करा, अपवोट करा, कमेंट करा आणि जर कुठे काही क्लॅरिफिकेशन पाहिजे तर नक्की सांगा. आणि त्याशिवाय जे the viewers who are viewing from English and Hindi, हिंदीमधून जे बघताय, Hindi से जो सुन रहे हैं, देख रहे हैं, तो जैसे ही मुझे वक्त मिलेगा मैं सबटाइटल दूंगा. I will give subtitles as soon as I get time from my work, so please bear with me. तर आता सहावं वाक्य बघा, माझ्याकडून तुमचे पुस्तक केव्हा घेऊन जाणार? என்னிடமிருந்து உங்க புஸ்தகம் எப்போ கொண்டு போறீங்க? म्हणजे येन्निड, बघा याच्यामध्ये काय आहे की माझ्याकडून, मी, मला, माझ्याकडून, तर येन्न म्हणजे येन्निड मिरुंद, इथे पण बघा आलेलं आहे रिंद, माझ्यापासून, माझ्याजवळून अशा अर्थाने. उंग म्हणजे तुमचे, बघा इथे विभक्ती आलेली आहे, उंग म्हणजे तुमचे पुस्तक केव्हा घेऊन जाणार. तर विभक्ती हा एक टॉपिक असा आहे की जो तुम्हाला थोडासा थोडंसं लक्ष द्यायला लागेल. तर कृपया तुम्ही ही वाक्य पहा आणि याचा वापर करा आणि जमलं तर लिहून ठेवा. आता सातवं वाक्य पहा, इदु एल्लाम इंगेरिंद उडणे कोंडुपो किंवा कोंडुपोरिंग, म्हणजे हे सर्व इथून ताबडतोब घेऊन जा. इदु एल्लाम, इथे पण बघा रुंद आलेलं आहे. उडणे म्हणजे ताबडतोब, कोंडुपो हे जेव्हा तुमची सलगी नसते तेव्हा, आणि कोंडुपोरिंग म्हणजे आदराने किंवा तुम्ही सांगता एखाद्यांना वयाने मोठे असतील त्यांना तेव्हा.
आता आठवं वाक्य बघा. उन्नोड पेस येणक्क नेरम इल्लई म्हणजे तुझ्यासोबत बोलायला मला वेळ नाही. उन्नोड म्हणजे तुझ्याबरोबर, तुझ्यासोबत, येणक्क म्हणजे मला. आता यामध्ये बघा विभक्ती आलेली आहे चौथी विभक्ती, चतुर्थी. मला मराठीमध्ये द्वितीय आणि चतुर्थी दोन्हीमध्ये मला असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा द्वितीयामध्ये देखील मलाच येतं आणि चतुर्थीमध्ये देखील मलाच येतं. त्यामुळे इथे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. इथे चतुर्थीमध्ये येणक्क म्हणजे मला या अर्थाने नेरमिल्लय. आणि इथे उन्नुडन म्हणजे तुझ्यासोबत. आधी इथे आपण उन्नोड असं पण वापरू शकतो, त्याऐवजी इथे उन्नुडन वापरले म्हणजे हे देखील वापरात आहे विभक्तीमध्ये. उन्नुडन म्हणजे तुझ्यासोबत. वर येणक नेरमिल्लय यायला, वर येणक मला, नेरमिल्लय म्हणजे वेळ नाही. नेरम म्हणजे वेळ, इल्लय नाही, आणि त्याचं जेव्हा जॉईंट होतात ते तेव्हा नेरमिल्लय. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथे संपवतोय. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.